आणि अशोक चव्हाणांनी परत या महाराष्ट्राचा घात केला, काँग्रेसचा घात केला. खरं तर जी काही राजकीय सुंदर आणि चांगली एक घराणेशाहीची परंपरा होती चांगल्या राजकारणाची, त्याचाही घात केला. एवढंच काय, माजी मुख्यमंत्री म्हणून जो काही एक राजकीय वारसा होता त्याचा घात केला. अशोक चव्हाणांनी जातीयवादी पक्षासोबत जाण्याचा त्या ठिकाणी त्यांनी जो काही संकल्प केला, जी काही भूमिका घेतली, तमाम महाराष्ट्रातल्या तरुण पिढीचा सुद्धा घात केला. आणि सगळ्यात महत्वाचं, भाजपवाल्यांनी परत एकदा स्वतःमध्ये कर्तृत्व नाही, स्वतःकडे कार्यकर्ते गोळा करायची हिंमत नाही, कार्यकर्ते भाजपमध्ये घडवायची ताकद नाही, म्हणून दुसऱ्याचं घर फोडण्याचा प्रयत्न केला, दुसऱ्याचा पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला, अहो दुसऱ्याचं त्या ठिकाणी नेता पळवण्याचा प्रयत्न केला. मला तर वाटतंय काही दिवसामध्ये ज्यांना मुलं मुली असतील त्यांनी आणि ज्यांना अठरा वर्ष पूर्ण झालेले असतील त्यांना सुद्धा आता भविष्यामध्ये स्वतःची मुलं घरात कोंडून ठेवावी लागतील. भाजपवाले दुसऱ्याचे मुलं किंवा मुली सुद्धा राजकारणामध्ये त्या ठिकाणी समाविष्ट करून घेण्यासाठी पळवू शकतात. ही लोक परत सत्तेवर येणार नाही असं नाही. नाना पटोलेंवर त्या ठिकाणी काही जाणीवपूर्वक त्यांना टार्गेट केलं जात असेल किंवा त्यांची सुद्धा एक हाती सद पक्षावर कमांड असेल, परंतु अरे तुम्हाला सगळं दिलं ना काँग्रेसने, सगळं काँग्रेसने तुमच्या घशात घातलं, तरीही तुम्ही नाराज असाल तर याचा अर्थ एक गोष्ट लक्षात ठेवा, पंतांनी जो काही गेम केला, मला तर पंतांचं खरं तर मनस्वी अभिनंदन करावंसं वाटतं की पंतांना सगळे प्रस्थापित सरंजाम नेते, सगळे जे बडे बडे नेते आहेत एका वेगळ्या वेगळ्या पक्षांमध्ये, सगळे भाजपच्या कळपात विसावतायत. कारण आत्ताची लोकसभा जी दोन हजार चोवीस ची आत्ताची येणार आहे त्याच्यामध्ये त्यांना जे आकडा आहे त्यांचा पंचेचाळीसचा, तो पूर्ण करण्यासाठी ह्या सगळ्यांना छळतायत आणि तोच यशस्वी करण्यासाठी हा सगळा प्रयत्न आहे. मित्रांनो, निष्ठा मातीत गेली, स्वाभिमान मातीत गेला, राज्याच्या हिताची स्वप्न मातीत गेली, चांगलं राजकारण मातीत गेलं आणि घाणेरड्या राजकारणाचे दिवस आलेत हे उघड्या डोळ्याने आपण बघतोय. आणि खरे अंधभक्त म्हणतात की आपकी बार मोदी सरकार नाही, आपकी बार आता भारताचं नाव सुद्धा मोदी भारत करावं लागेल की काय अशी परिस्थिती आहे. सगळं तुमचं मिळणार आहे, सगळं तुम्हाला मिळणार आहे अंधभक्तांनो, फक्त तुम्हाला स्वतःला काय मिळणार नाही.
जे बाहेरून येणार आहेत त्यांनाच सगळं मिळणार आहे. आणि म्हणून अशोक चव्हाण सारखे ज्यांनी ज्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देऊन, ज्यांनी ज्यांनी पक्षाच्या नेतृत्वाच्या पाठीत खंजीर खुपसून, मग ते शरद पवारांचे असेल, मग ते उद्धव ठाकरे साहेबांचे असेल किंवा आता काँग्रेसचे असेल, जे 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 नेते भाजपच्या कळपामध्ये येत आहेत ते सगळे नेते स्वार्थासाठी येत आहेत किंवा ज्यांनी काय भरपूर संपत्ती कमवून आता पाठीमागे जे काय भुंगे लागलेत त्याला पळवाट शोधण्यासाठी, पवित्र होण्यासाठी त्या ठिकाणी ते भाजपमध्ये जात आहेत किंवा भाजपच्या सहयोगी पक्षासोबत जात आहेत. अजून एक महत्वाची गोष्ट, ज्या भाजपच्या नेत्यांनी अशोक चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते, मला चांगलं आठवतंय, महाराष्ट्राच्या राजकारणावर आपला तसा थोडा अभ्यास आणि आपलं लक्ष असतं. आदर्श घोटाळ्यामध्ये सळो की पळ करून सोडलं होतं अशोक चव्हाणांना, आठवतंय का? तेच अशोक चव्हाण भ्रष्टाचारी म्हणून सांगत होते. अशोक चव्हाण मोदी वॉशिंग पावडर मध्ये, फडणवीस वॉशिंग पावडर मध्ये आज स्वच्छ पद्धतीने धुवून घेणार, धुतले जाणार आणि परत एक चव्हाण नावाची व्यक्ती भ्रष्टाचारी असली तरी स्वच्छ चारित्र्याची आहे म्हणून भाजपमध्ये सहभागी होणार आणि त्यांना डायरेक्ट तिकडं दिल्लीत पाठवणार. महाराष्ट्रात तर एंट्री नाही. बा त्या ज्यांनी कोणी अशोक चव्हाणांना मंत्रिपदासाठी विरोध केला महाराष्ट्रात द्यायचं नाही म्हणून, खरं तर त्या स्वाभिमानी आमदारांचं तेवढं तरी कौतुक केलं पाहिजे, कारण बाकीच्यांचं काय खरं नाही. आता दुर्दैव सगळ्यात दुसरी गोष्ट आहे की त्यांना असं वाटतं की तरी पण जातीयवादी सरकार येईल, अजिबात येणार नाही. पाळण्या दुसरेच हलवतायत, तुम्ही खुश होऊन चालणार नाही. तुमच्या कर्तृत्वाने पाळणा हलतोय का हे पाहणं गरजेचं आहे भविष्यातल्या राजकारणाकडं. दुसऱ्याच्या जीवावर तर कुणाचंही काय पण होईल, स्वतःच्या कर्तृत्वावर काय करणार आहेत का नाही याचा सुद्धा अभ्यास आता भविष्यात करणं गरजेचं आहे. मी राजकीय पाळणा याच्यासाठी म्हटलं की हे जे काही आकडेवारी म्हणतात चारशे पार चारशे पार चारशे पार, स्वतःच्या कार्यकर्त्यांना संधी देऊन होणार आहे का? नाही. अहो ह्यांना विधान परिषदेला, राज्यसभेला, पदवीधरला ह्यांना उमेदवार मिळत नाहीत. हे जरी जगत जेते विश्वगुरु किंवा अजून काय काय नेते असले तरीही, कारण ह्यांची परिस्थिती फार वाईट आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं चाललंय. पण हरकत नाही, चव्हाण साहेबांनी काँग्रेसचा घात केला किंवा संकटाच्या काळामध्ये विचाराशी गद्दारी करून शत्रूशी हातमिळवणी करणारे हे काय असतात हा उद्याचा इतिहासच त्यांना सांगेल. परंतु ज्या पद्धतीचं घाणेरडं राजकारण आज राज्यामध्ये सुरू आहे आणि भाजप ज्या पद्धतीनं यशस्वी होतीये, जरी भाजपवाल्यांचं ते कौशल्य असलं तरी जे पक्षामध्ये त्यांच्या प्रवेश करतायत त्यांचा नालायकपणा आहे, कारण त्यांना कुठल्याही चौकशीत कुठल्याही ससेमिरात अडकायचं नाही म्हणून त्यांची ही धडपड आहे. चव्हाण साहेब, शेवटी तुम्ही दिल्या घरी सुखी राहा, तुम्ही राजीनामा द्या, राज्यसभेसाठी द्या, तुम्ही काही करा, पण तुम्ही स्वतः वाचण्यासाठी तिकडे जाताय याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काही असू शकत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, मी काँग्रेसचा समर्थक नाही आणि विरोधक पण नाही आणि मला काही देणं घेणंही नाही. भाजपमध्ये गेले तरी भाजपचा आमचा वैचारिक विरोध असला तरी त्यांचं चांगलं व्हावं किंवा वाईट व्हावं याच्याशीही काही देणं घेणं नाही. महाराष्ट्रात कशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण सुरू आहे आणि चांगली लोक चांगले पक्ष सोडून इतर पक्षांमध्ये कशा कळपांमध्ये उड्या मारतायत आणि हे महाराष्ट्रामध्ये उघड पद्धतीनं घाणेरड्या पद्धतीनं घडतंय आणि घातकी लोक त्या ठिकाणी अशा पद्धतीनं हे करतायत. आणि सगळ्यात महत्वाचं, तो पक्ष कुणाचा आहे हे उद्धव ठाकरेंच्या भाषेत सांगायचं झालं तर शेंडी जानव्यांचा आहे, पण आमचे जे मराठा बहुजनांच्या लोक आहेत, मराठा बहुजन समाजातली लोक आहेत, त्यांचं जे काही पाणी भरतायत त्यांचं मात्र फार दुर्दैवी वाटतं. आपण कुणाची चाकरी करावी, कुणाची त्या ठिकाणी गुलामी करावी हे फक्त कळायला त्यांना त्यांचं त्या बुद्धीचं त्या ठिकाणी कस लावावं लागेल. पण दुसऱ्याचे घरं फोडून चारशे तीनशे पंच्याहत्तर किंवा पंचेचाळीस हे धंदे दुसऱ्याच्या जीवावर, स्वतःच्या कर्तृत्वावर काही नाही, हे परत एकदा तुम्हाला सिद्ध करावं लागेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. वाईट आहे, घाणेरडं राजकारण आहे आणि असल्या घाणेरड्या राजकारणाचा किळस आलाय.